नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे परत एकदा तुमच्या आमच्या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी जी काय आवश्यक कागदपत्रे आहेत त्याबद्दल आजच्या या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत. तर सर्वप्रथम जे आहे तुम्हाला आधार कार्ड लागणार आहे, त्यानंतर अधिवास प्रमाणपत्र, जन्म प्रमाणपत्र, मतदान कार्ड किंवा शाळा सोडल्याचा दाखला यापैकी एक कागदपत्र हे तुम्हाला लागणार आहे. तर जी आरमध्ये आलेल्या माहितीनुसार आपण पाहू शकतो की महाराष्ट्र राज्याचे अधिवास प्रमाणपत्र ज्या लाभार्थी महिलेकडे अधिवास प्रमाणपत्र उपलब्ध नसेल तर त्याऐवजी त्या त्या महिलेचे पंधरा वर्षापूर्वीचे जे राशन कार्ड आहे किंवा मतदार ओळखपत्र व शाळा सोडल्याचा प्रमाणपत्र व जन्म दाखला या चारपैकी कोणतेही एक ओळखपत्र हे गा ग्राह्य धरण्यात येणार आहे. त्यानंतर तिसरं डॉक्युमेंट आपल्याला जे लागणार आहे ते आहे उत्पन्न प्रमाणपत्र त्यांच्या पतीचे किंवा ज्यांच्याकडे पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड आहे त्यावरती उत्पन्न हे लिहिलेले असते, तर पिवळे किंवा रेशन केशरी रेशन कार्ड देखील तुम्ही अपलोड करू शकता. आणि ते जरी नसेल तुमच्याकडे किंवा ज्यांचे नवीन लग्न झालेले असते त्यांच्या त्यांचे नाव रेशन कार्डवरती नसते तर त्यांच्यासाठी जे आहे ते स्वयंघोषित प्रमाणपत्र हे अशा अशा पद्धतीमध्ये भेटते. तर हे डाउनलोड करून तुम्ही हे देखील भरू शकता. या प्रमाणपत्राची लिंक तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देखील मिळेल. इथे अर्जदाराचा फोटो लावायचा आहे, त्यानंतर नाव नाव वगैरे आधार नंबर व्यवस्थित माहिती भरून खाली नाव व सही करायची आहे. तर हे हे स्वयंघोषित प्रमाणपत्र देखील तुम्ही उत्पन्न प्रमाणपत्राच्या जागी अपलोड करू शकता. त्यानंतर जे आहे चौथं डॉक्युमेंट, त्यामध्ये अर्जदाराचे हमीपत्र आपल्याला अपलोड करायचे आहे. अर्जदाराचे हमीपत्र अपलोड झाल्यानंतर नंतरचं जे डॉक्युमेंट आहे त्यामध्ये बँक पासबुक आहे. त्यानंतर अर्जदाराचे हमीपत्र अपलोड केल्यानंतर आपल्याला जे आहे ते बँक पासबुक हे आहे ते अपलोड करायचे आहे. जर महिलेचा जन्म हा इतर राज्यातील असेल तर त्या ठिकाणी महिलेच्या पतीचे जी कागदपत्रे असतील ज्यामध्ये आपण पाहू शकतो सदर योजनेमध्ये लाभ मिळवण्याकरता खालीलप्रमाणे कागदपत्रे सादर करणे आवश्यक आहेत. तर त्यामध्ये परराज्यात जन्म झालेल्या महिलेने महाराष्ट्रातील अधिवास असणाऱ्या पुरुषाबरोबर विवाह केला असेल तर अशा बाबतीत त्यांच्या पतीचा जन्माचा दाखला किंवा शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र किंवा अधिवास प्रमाणपत्र हे देखील ग्राह्य धरण्यात येत आहे. आणि सगळ्यात शेवटी जो आहे तो अर्जदाराचा फोटो देखील आपल्याला तिथे लागतो. त्यामध्ये आपल्याला स्वतंत्र आपला मोबाईल नंबर आहे तो देखील लागणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि फॉर्म ऑनलाईन पद्धतीने कसा भरायचा याबद्दल संपूर्ण संपूर्ण माहिती घेण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.